आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. अमरावतीच्या जागेवरून महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. बच्चू कडू महायुतीतून आता बाहेर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण लोकसभेसाठी प्रहारचा उमेदवार आपण देणार आणि 6 तारखेला उमेदवारी अर्ज भरणार असं बच्चू कडू यांनी जाहीर केलंय. बच्चू कडू यांच्या या आक्रमक आणि आग्रही भूमिकेमुळे महायुतीत अमरावतीच्या जागेवरून आता मिठाचा खडा पडणार का याची चर्चा सुरू आहे. सुरुवातीपासूनच बच्चू कडू यांनी अशी भूमिका घेतली होती की आम्हाला विश्वासात घेऊन जागांचं वाटप करा किंवा उमेदवाराचं नाव निश्चित करा. एवढंच नाही तर अमरावती जिल्ह्यामध्ये महायुतीतल्या तीनही पक्षांमध्ये परस्परांमध्ये वादविवाद आहेत. राष्ट्रवादी या वादविवादापासून अमरावतीपुरती थोडीशी बाजूला असली तरी बच्चू कडू हे महायुतीचे सहकारी आहेत. त्यांनी नाराजी सुरुवातीलाच व्यक्त केली होती. राणा दाम्पत्यानं सुद्धा आक्रमक भूमिका घेतली होती. तर शिवसेनेच्या वतीनं सुद्धा आक्रमक भूमिका घेतली गेली होती. त्यामुळे नेमकं इथे काय होतं याची उत्सुकता होती आणि या सगळ्यात 2 दिवस मुंबईत राहून काही गाठीभेटी घेऊन परत एकदा अमरावतीमध्ये पोहोचलेल्या बच्चू कडू यांनी स्पष्ट केलेलं आहे की आपण कुठल्याही परिस्थितीत 6 तारखेला आपला उमेदवारी अर्ज, आपल्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. काही वेळापूर्वी आम्ही बच्चू कडू यांच्याशी बातचीत केली, त्यांनी काय म्हटलं पाहूयात.
मधलाच एक चांगला उमेदवार आम्हाला भेटलेला आहे. त्यात भाजप कार्यकर्त्यांचं पण सहकार्य आहे आणि एकंदरीत आम्ही काही मुस्लिम संघटना, काही दलित बांधवांसोबत चर्चा आहे आणि चांगला उमेदवार आता आम्ही लगेच जाहीर करणार आहोत. उद्याची होळी आहे, रंगपंचमी झाल्यानंतर आता एक महत्त्वाच्या कार्यकर्त्याची बैठक होईल आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की 1-1.5 लाखांना आमचा उमेदवार विजयी होईल. प्रचंड नाराजी आहे राणाच्या संदर्भात, आघाडीच्या उमेदवाराच्या संदर्भात आणि हा तिसरा उमेदवार आमचा अतिशय प्रभावी ठरणार. पहिले तर राणा दाम्पत्यावर सगळ्यांची नाराजी आहे, प्रचंड नाराजी आहे जिल्ह्यामध्ये. खुद भाजपचे कार्यकर्ते असेल, काही नेते असेल, आम्ही प्रहारचे कार्यकर्ते असणार आणि लोकांची पण प्रचंड नाराजी आहे आणि त्या नाराजीचा फायदा घेऊ. लोकांना राणा नाही पाहिजे, त्यांना राणाला पाळणारा जो असेल त्याला ते मदत करेल.
त्यामुळे अमरावतीचं काय होतंय याची उत्सुकता आहे. तिकडे देवगिरीवर अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक सुरू आहे. या बैठकीसाठी राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांनी हजेरी लावली आहे. काल झालेल्या बैठकीत अमित शहा यांच्या सोबतच्या चर्चेतले काही मुद्दे उपस्थित केले जाऊ शकतात. अजित पवार यांच्यासोबत सुनील तटकरे, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रमुख नेते देवगिरी निवासस्थानी अजितदादांच्या इथे सुरू असलेल्या बैठकीला उपस्थित आहेत. तिकडे लोकसभेच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला, परंतु राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपाचा विषय काही सुटलेला नाही. राज्यातील जागा वाटपावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी शनिवारी रात्री उशिरा एक बैठक झाली. या बैठकीनंतर राज्यातील महायुतीच्या प्रमुख नेत्यांमध्ये चर्चा होणार आहे. वर्षा निवासस्थानी अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात चर्चा होईल. जागा वाटपावर तिन्ही नेत्यांमध्ये सविस्तर चर्चा होणार असून धुळवडीपर्यंत महायुतीच्या प्रस्तावाला अंतिम रूप मिळावं आणि अंतिम उमेदवार ठरावेत अशी अपेक्षा आहे. तिकडे बारामतीमध्ये सुद्धा आणखीन अडचण आहे. बारामती लोकसभा निवडणूक ही अपक्ष लढवण्याची घोषणा शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांनी केली आहे. एक बैठक कार्यकर्त्यांच्या सोबत झाली. यानंतर विजय शिवतारे यांनी शरद पवार आणि अजित पवार यांच्यावर घणाघाती टीका केली. 12 एप्रिलला दुपारी 12 वाजता आपण फॉर्म भरणार असल्याचं विजय शिवतारे यांनी जाहीर करून टाकलंय. मी लढतोय ते जिंकण्यासाठी, ही लढाई खूप मोठी आहे. 70 वर्षात यांनी केलं फक्त घुसले आणि घुसखोरीच केली, अशी टीकाही त्यांनी शरद पवार आणि अजित पवार यांच्यावर केली.
12 तारखेला 12 वाजता मी फॉर्म भरणार आहे आणि या ज्या काय पाशवी शक्ती आहेत त्यांचे 12 वाजवणार आहे. 12 तारखेला फॉर्म भरणे, पुढची प्रोसेस सुरू होईल. ज्या दिवशी चिन्ह मिळेल ते चिन्ह मिळाल्यानंतर मग ते पोचवण्याची संपूर्ण यंत्रणा आम्ही राबवू. जनशक्ती काय असते, लोकांच्या भावना काय असतात, लोक दबून असतात तुमच्या सत्तेला, तुमच्या दहशतीला, आणि म्हणून ही दहशत मोडली पाहिजे. मी तुम्हाला आणखी आज एक कन्सेप्ट संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो. आपण टेररिझम म्हणतो, दहशतवाद म्हणतो. राष्ट्रवादीने संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामीण दहशतवाद पोचलाय.
अनेकांना दुखावलेला आहे. हा विंचू आहे ना, विंचू अनेकांना डसलाय, पण आता तो महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसलाय मोदी साहेबांच्या इथे. अडचण अशी झाली आहे, चप्पल मारावी तर महादेवाला सुद्धा लागते आणि विंचालाही मारता येते. ही भावना लोकांची आहे. आणि म्हणून फक्त एक नव्हे, विंचूरूपी फक्त एक अजित पवार नव्हे, या दोन्ही शक्तींचा बिमोड आपल्याला करायला पाहिजे अशी माझी प्रामाणिक मत आहे.
त्यामुळे शिवतारे अतिशय आक्रमक असल्याचं पाहायला मिळत आहे. तिकडे विजय शिवतारे यांच्या निवडणूक लढवण्याच्या निर्णयामुळे त्यांच्यावर आता कारवाई होण्याची शक्यता आहे. महायुतीचा धर्म आणि पक्षाची शिस्त न पाळल्यामुळे ही कारवाई केली जाऊ शकते. विजय शिवतारे यांच्या भूमिकेबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कमालीचे नाराज असल्याची माहिती न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी दिली आहे. यापूर्वी अनेक वेळेला मुख्यमंत्र्यांनी विजय शिवतारे यांची समजूत काढली. शिवतारे यांच्या भूमिकेमुळे राज्यात इतर ठिकाणी देखील महायुतीमध्ये कटुता निर्माण होऊ शकते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तिकडे महायुतीत लोकसभा उमेदवारांची यादी मंगळवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. तीनही पक्षांचे नेते यासंदर्भात घोषणा करतील असं शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी म्हटलंय. दरम्यान राज ठाकरे महायुतीसोबत आले तर युतीला चांगलं बळ मिळेल असं संजय शिरसाट म्हणाले. तर आजचा आणि उद्याचा दिवस जाऊ द्या, आणखीन काही लोक आमच्या पक्षात येणार आहेत असा दावा सुद्धा शिरसाट यांनी केला आहे.
संभाजीनगरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची यादी ही बहुतेक मंगळवारी जाहीर करण्याचा मनोदय नेत्यांनी व्यक्त केलेला आहे. काल दिल्लीमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये यावर सविस्तर चर्चा झालेली आहे. कोणत्याही प्रकारचा तिढा आता राहिलेला नाही. नाही, महायुतीमध्ये ते आले, त्यांचं स्वागत केलेलं आहे. निश्चित त्या ठिकाणी कोणत्या जागा द्यायच्या याचा निर्णय ते राजसाहेब स्वतः बसून त्या बैठकीमध्ये बसून ते घेतील. मला वाटतं त्यांच्या जागेची एवढी जास्त मागणी नाही आणि म्हणून आता महायुतीमध्ये राज ठाकरे साहेबांचं येणं हे महायुतीला एक बळ देण्यासारखा प्रकार होईल आणि एक झंझावात या चारही नेत्यांचा या महाराष्ट्राला पाहायला मिळेल. बुधवारी आणखीन मोठे भूकंप या महाराष्ट्रात होतील. संभाजीनगर पुरतं मर्यादित नाही तर महाराष्ट्रामध्ये अनेक नेते जे असे आहेत जे महायुतीमध्ये यायला इच्छुक आहेत त्यांच्यासाठी मंगळवारचा दिवस हा महत्वाचा ठरणार आहे. मग ते भाजपमध्ये असतील, शिवसेनेत असतील किंवा राष्ट्रवादीमध्ये असतील, पण इन्कमिंग जोरात होणार आहे. उबाठा गटातले पण येतील आणि बाकीचे लोक आहेत, भरपूर जण आहेत. म्हणून आता हे 2 दिवसाची हे वाट पाहण्याचं आपलं तुम्हाला ते सांग, 2 दिवस वाट पाहा, तुम्हाला हे सर्व लोक हे वेगवेगळ्या पद्धतीने आलेले दिसतील.
तिकडे वंचित आणि ठाकरे गटाला जवळ येऊ न देण्याचा शकुनी मामाचा डाव होता. वंचित आणि ठाकरे गटाची युती कशी तुटेल यावर शकुनी मामा आधीपासूनच काम करत होता, अशी खोचक टीका नितेश राणे यांनी संजय राऊत यांच्यावर केली. तर शकुनी मामानं आपली चाल खेळत वंचितचे सर्व दरवाजे बंद केल्याचा दावा सुद्धा त्यांनी केला आहे.
पहिल्या दिवसापासून मी सांगत आलेलो आहे की वंचित आघाडी बरोबरची युती हाच शकुनी मामा होऊन देणार नाही. अडथळे तो वारंवार आणतोय. जेव्हा जेव्हा वंचित आघाडीबरोबर युती करण्याची चर्चेची वेळ आली, यांनी ती चर्चा कशी बंद होईल, कसे त्याच्यामध्ये अडथळे येतील यावर त्यांनी बारीक लक्ष ठेवलं होतं.
तिकडे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी शिवसेना ठाकरे गटासोबत असलेली युती संपुष्टात आल्याची घोषणा केली. परंतु त्यांनी याबद्दल कोणतीही चर्चा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत केलेली नाही. त्यामुळे याबद्दल आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी नाराजी व्यक्त केली आहे. राऊत आणि आंबेडकर यांच्यामध्ये शाब्दिक युद्ध रंगलंय.
माननीय प्रकाश आंबेडकर यांनी एकतर्फी ही युती तोडल्याची घोषणा केली, हे दुर्दैव आहे. दोन नेत्यांमध्ये चर्चा होणं गरजेचं होतं. जर युती करताना चर्चा झाली एकत्र, तर मग आपण दूर होताना सुद्धा एकत्र चर्चा झाली असती तर ते आपल्या राज्याच्या राजकीय संस्कृतीला धरून झालं असतं. पण दुर्दैवाने तसं झालं नाही. प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचे घटक आहेत आणि आम्ही त्या संदर्भात लोकसभेच्या संदर्भात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. आम्ही त्यांना 4 जागांचा प्रस्ताव दिला. हा 4 जागांचा प्रस्ताव कायम आहे.
4 जागा ज्या आहेत त्या परत देतोय, त्यांनी त्याच्यावरती लढावं. हे आम्ही अगोदरही सांगितलं होतं. पब्लिकली ते 4 म्हणत असले तरी जे बैठकीला गेले त्यांना ऑफिशियली ज्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे पक्षाच्या यांनी, त्याच्यामध्ये एक अकोला आणि 2 उरलेल्या अशा जागा त्यांनी ऑफर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे खोटं बोलणं जे आहे ते थांबलं पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या डॉक्टर आंबेडकरांच्या वारसदारांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेणं गरजेचं आहे. जागा वाटपात एखाद्या दुसऱ्या गोष्टी मागे पुढे होऊ शकतात, पण शेवटी आंबेडकरांबरोबरची युती हा फक्त राजकीय विषय नसून भावनिक विषय आहे. आम्हाला खात्री आहे की प्रकाश आंबेडकरजी म्हणजे बाळासाहेब आमचे हे त्यांच्या निर्णयाचा फेरविचार करतील.
त्यांचाही डिसिजन झालेला नाही आणि आमचाही काही डिसिजन झालेला नाही. तेव्हा एकंदरीत महाविकास आघाडीच्या संदर्भातलं जे आहे ते आम्ही जसं म्हणालो की त्यांचे काही मतदारसंघामधले मतभेद झालेले आहेत. त्यांचं एकदा आलं आणि तर आमच्याबरोबर बसायला ते जर मग तयार असतील तर आम्ही बसायला त्यांच्याबरोबर रेडी आहोत. नाही तर मग हे जे इतर संघटना ज्या आहेत त्या इतर संघटनांशी बोलून मग पुढे काय करता येईल ते आम्ही करू. त्याच्यामध्ये
संविधान वाचवणं ही काळाची, देशाची, राष्ट्राची नव्हे तर जगाची गरज. भारतातलं संविधान हे जगासाठी आदर्श संविधान आहे आणि हे सरकार, देशातलं सध्याचं सरकार हे रोज उठतंय आणि संविधानावरती एक घाव घालत आहे. संविधान आज विकलांग झालेलं दिसत आहे. हे सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा मान्य केलं आहे. या देशातल्या संविधानाला सगळ्यात जास्त धोका राज्यकर्त्यांपासून आहे. त्याच्यामुळे संविधान वाचवणं आणि संविधानावर जे हल्ला करतायत त्यांच्या त्या होळीमध्ये दहन करणं हे आमचं कर्तव्य आहे, राष्ट्रीय कर्तव्य आहे.
400 पार ज्यावेळेस ते म्हणतात त्यावेळेस संविधान बदलण्यासाठीच ते म्हणतात, राज्य शासन करण्यासाठी नव्हे. राज्य शासन करायचं असेल तर 300 असेल तरी तुम्ही राज्य शासन करू शकता. तेव्हा ते 400 म्हणतात आहेत तेव्हा राज्य शासन करण्यासाठी नाही तर संविधान बदलण्यासाठीच करतात. हा आता लोकांना विश्वास यायला लागला आहे.